मध्य प्रदेशातील एका गजबजलेल्या शहरात अंधारात फिरणारा, लोकांच्या हृदयात दहशत पसरवणारा एक माणूस राहत होता. त्याचे नाव होतं देव, पण समाज त्याला शॅडो रीपर म्हणत असे, मृत्यूची सावली. त्याचे हात निष्पाप लोकांच्या रक्ताने माखलेले होते. रात्रीच्या अंधारात तो एकटाच फिरत असे, जणू काळोखच त्याचा साथीदार होता. परंतु त्याच शहरात एक संतही राहत होता, महात्मा बुद्ध. लोक त्यांना त्यांच्या शांततेसाठी, दयाळूपणासाठी आणि ज्ञानासाठी ओळखत. बुद्धांच्या शिकवणींचा प्रतिध्वनी देवपर्यंत पोहोचला होता, पण एक खुनी कधी शांततेचा विचार करू शकतो का? देव आणि बुद्धांची पहिली भेट. एका रात्री देव अंधारातून चालत बुद्धांच्या आश्रमापर्यंत पोहोचला, जणू काही अज्ञात शक्तीने त्याला तिथे नेलं होतं. तो आत गेला. आश्रम शांत होता, फक्त चंद्रप्रकाश बुद्धांच्या चेहऱ्यावर चमकत होता. बुद्धांनी डोळे उघडले, त्यांच्या नजरेत करुणा होती. त्यांनी विचारलं, कोण आहे तिकडे? देवने घाबरलेल्या पण प्रामाणिक आवाजात उत्तर दिलं, मी आहे देव, एक खुनी, पण मी मार्गदर्शन शोधतोय. बुद्धांनी त्याच्याकडे पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही तिरस्कार नव्हता. ते म्हणाले, ये, माझ्या शेजारी बस. तुझ्या मनात काय चाललंय ते मला सांग. देवने खाली बसत स्वतःबद्दल सांगायला सुरुवात केली, त्याचे अपराध, त्याचा राग, त्याची भीती. तो म्हणाला, मी एक राक्षस आहे. मी कित्येक जीव घेतले आहे. आता हा अंधार मला खाऊ पाहतोय. मला वाटतं मी कधीच यापासून मुक्त होणार नाही. बुद्धांचे प्रश्न आणि देवची अंतर्गत लढाई. बुद्धांनी शांततेत विचारलं, देव, तुला असं का वाटतं की तू राक्षस आहेस? तू हे सर्व का केलंस? देव थोडा गप्प झाला. मग तो म्हणाला, मी कधी विचार केला नाही. फक्त राग, सूड आणि स्वतःला मोठं सिद्ध करायचं होतं. बुद्धांनी मृदू स्वरात उत्तर दिलं, तुझं भूतकाळ तुला परिभाषित करत नाही, देव. प्रत्येक क्षण नवा आहे. प्रत्येक क्षण तुला बदलायची संधी देतो. पण यासाठी तुला तुझ्या अंतरात्म्याशी संवाद साधावा लागेल. देवने विचार केला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की त्याचं आयुष्य फक्त द्वेषाने चालवलं जात होतं. बुद्धांची कथा आणि देवचा निर्णय.
बुद्धांनी त्याला एक कथा सांगायला सुरुवात केली, राजकुमार सिद्धार्थाची. ते म्हणाले, सिद्धार्थ राजकुमार होता. त्याच्याकडे सर्व काही होतं. पण त्याने आपल्या जीवनात दुःख आणि मृत्यू पाहिलं आणि त्या शोधाने त्याला स्वतःला बदलायला भाग पाडलं. तो राजकुमार सिद्धार्थ महात्मा बुद्ध बनला. देवने मंत्रमुग्ध होऊन ऐकलं. त्याला जाणवलं की जर सिद्धार्थ त्याचं आयुष्य बदलू शकतो, तर तोही बदलू शकतो. त्याने विचारलं, महात्मा, मला खरोखर बदलता येईल का? मी आयुष्य नव्यानं जगू शकेन का? बुद्धांनी उत्तर दिलं, हो देव. पण या मार्गावर चालायला धैर्य आणि चिकाटी लागते. स्वतःला स्वीकारा, स्वतःला माफ करा आणि तुमचे जीवन इतरांसाठी चांगलं बनवा. देवच्या मनात काहीतरी बदललं. त्याच्या डोळ्यात आसवे तरळली. तो म्हणाला, मी प्रयत्न करीन महात्मा. मी माझं जीवन बदलण्यासाठी आणि माझ्या पापांचं प्रायश्चित्त करण्यासाठी तयार आहे. करुणेचा प्रवास. देवने स्वतःला पूर्णतः बदलायला सुरुवात केली. त्याने आपल्या जुन्या पापांसाठी प्रायश्चित्त केलं आणि इतरांसाठी त्याचं आयुष्य समर्पित केलं. ध्यान, सेवा आणि दयाळूपणाच्या मार्गावर तो पुढे चालत गेला. कथेचा संदेश. देवची कथा आपल्याला शिकवते की आपला भूतकाळ कितीही अंधारमय असला तरी बदलाची आशा नेहमीच असते. दया, आत्मनिरीक्षण आणि इच्छाशक्तीने आपण स्वतःला आणि इतरांनाही बदलू शकतो. शेवटचा विचार. तुम्हीही देवप्रमाणे स्वतःच्या जीवनात प्रकाश शोधू शकता. भूतकाळाला मागे ठेवून आशेच्या किरणाकडे वाटचाल करा, कारण बदल आतून सुरू होतो. आम्हाला आशा आहे की एक खुनी, एक संत आणि परिवर्तनाचा प्रवास. तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.